Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
मालेगाव तालुक्यातील जळगावनी ग्रामपंचायतीतील सन 2023 ते 24 दरम्यान वॉर्ड क्रमांक 3 मध्ये नागरी सुविधा अंतर्गत राम मंदिर समोर झालेल्या सिमेंट रस्त्याचे काम अत्यंत निकृष्ट दर्जाचं झालंय. सदर सिमेंट रस्त्याची पुन्हा गुणवत्ता चाचणी घेण्यात येऊन कामाचा दर्जा तपासण्यासाठी संबंधित वॉर्डातील ग्रामपंचायत सदस्य दत्तात्रेय दुकळे यांनी गट विकास अधिकारी यांच्याकडे तक्रार दाखल केली आहे. नागरी सुविधा अंतर्गत असलेल्या सिमेंट रस्त्याच्या कामाची गुणवत्ता चाचणी व मोजमाप मॅनेज पद्धतीनं झालंय. सदर रस्त्याच्या कामावर अनेक ठिकाणी खड्डे पडत असून खराब आहे. रस्त्याचे काम निकृष्ट दर्जाबाबत बांधकाम विभागाच्या शाखा अभियंता यांच्याकडून गुणवत्ता चाचणी करण्यात यावी, यासाठी तक्रार दाखल करण्यात आली आहे. 15 ऑगस्ट रोजी झालेल्या ग्रामसभेत संबंधित ग्रामपंचायत अंतर्गत नागरिकांसाठी विकास कामाबद्दल विचारणा केली असता मोठ्या प्रमाणामध्ये कामामध्ये अफरातफर दिसून आली आहे. संबंधित ग्रामसेवकास याबाबत विचारणा केली असता उडवाउडवीची उत्तरे नागरिकांना मिळाली. त्यानंतर ग्रामसेवक कोणालाही न सांगता, अर्जित रजा न घेता 12 ते 13 दिवस गैरहजर राहिला. यामुळे गावकऱ्यांच्या मनामध्ये शंकेची पाल चुकचुकली आहे की इथंच कुंपण शेण खात आहे. संबंधित ग्रामसेवकांना याबाबत मालेगाव गट विकास अधिकाऱ्यांनी कारणे दाखवा नोटीस काढली आहे. सदर जळगावनी ग्रामपंचायत अंतर्गत झालेल्या विकास कामांची उच्चस्तरीय चौकशी करून संबंधित कामामध्ये भ्रष्टाचार झालेला उघड झाल्यास ग्रामसेवक, सरपंच व सिमेंट रस्त्यांचे ठेकेदारावर कारवाई करण्यात यावी, अशी मागणी नागरिकांमध्ये होत आहे. ही कामे ग्रामपंचायत सदस्य दत्तात्रय दुकळे यांनी संबंधित विकास कामासंदर्भात तक्रार अर्ज गट विकास अधिकाऱ्यांकडे दाखल केलाय. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी विशेष प्रतिनिधी, मालेगाव.
माझे नाव दत्तात्रय पंढरीनाथ दुकळे, ग्रामपंचायत सदस्य. तर हे काम 4 महिन्यापूर्वी नागरी सुविधामधून झालेलं आहे. त्याचा कॉन्ट्रॅक्टर गुंजाळ म्हणून देवळ्याचा आहे. त्याचा पोट कॉन्ट्रॅक्टर भूषण दाते म्हणून आहे. त्याने हे काम केलेलं आहे. त्याला वेळोवेळी सूचना देऊन, प्रत्येक कामाचं हे सांगून तरी तो त्याची काही कार्यवाही केली नाही त्याने. आणि त्याच्यावर पाण्याची म्हणजे वेळोवेळी पाण्याची मागणी करून दोन दोन, चार चार, आठ आठ दिवस पाणी मारत नव्हता. तो रस्ता सगळा हे झालेला आहे, म्हणजे विखरून गेलेला आहे, खड्डे पडलेले आहे, त्याला रहदारी भरपूर झालेली आहे. आणि गावातले लोक येऊन माझ्याकडं गावातून 3 नंबर वार्डातून निवडून आल्यामुळे लोक माझ्याकडे तक्रार मांडतात. तर मी याच्यापूर्वी दोन वेळा पंचायत समिती विस्तार अधिकारी, BDO साहेब आणि नाशिक शिव मॅडम यांना अर्ज दिलेला आहे, लेखी अर्ज दिलेला आहे, त्याच्या लेखी पुरावे टाकलेले आहे, त्याचे व्हिडिओ टाकलेले आहे, पण त्याच्यावर अद्यापपर्यंत काही कार्यवाही झालेली नाही. कॉन्ट्रॅक्टरला सांगूनही तो मस्त पंख्यामध्ये बसून काही कामावर जात नाही, कुठंच जात नाही, फक्त पंख्याखाली बसतो, तास 2 तास बसतो आणि घरी निघून जातो. तो कुठल्याही आजपर्यंत कोणत्याही कामावर गेलेला नाही आणि संगनमताने बिलं काढून देतो. काही कॉन्ट्रॅक्टर त्याला पार्टनर आहे आणि ते पार्टनर कॉन्ट्रॅक्टर तिथं ऑफिसला पण येत नाही. परस्पर हा जाऊन त्यांना चेक परस्पर देऊन टाकतो, त्यांचं डिपॉझिट वगैरे काही कट. हे काम वेळोवेळी त्याला सूचना देऊनही त्याने ते केलं नाही. त्याला पाणी मारायला सांगितलं तरी तो 8-8 दिवस पाणी मारत नव्हता. ग्रामसेवकलाही 2-3 वेळा सांगितलं, तो पण इथं कामावर तर आलाच नाही आणि नुसता पंख्याखाली बसून राहतो. 1-1.5 तास येतो, कोणाला दिसतो कोणाला नाही दिसतं. नागरिकांच्या काही अडचणी असतात. आता हे याचे कामं चालू आहे, लाडकी बहीणचे, याच्या अगोदर दुसरे कामं चालू असते, दाखल्यांची गरज असते, हा येत नाही, तास 2 तास थांबतो आणि निघून जातो. कॉन्ट्रॅक्टदाराला संगनमताने हे करून बिल काढून घेतो आणि तो कॉन्ट्रॅक्टर समोर येत नाही. परस्पर हा त्या कॉन्ट्रॅक्टरचे हे करून आणि त्याला पार्टनर आहे, नवरे म्हणून जो पार्टनर आहे त्याला कॉन्ट्रॅक्टर त्याला तो पार्टनर आहे, त्यांचे परस्पर बिलं काढून देतो. त्याला न सांगता बिलं काढू नको तरी तो परस्पर बिलं काढून देतो. त्यांचे डिपॉझिटसुद्धा कपात करीत नाही, इतर कॉन्ट्रॅक्टरांचे डिपॉझिट कपात करतो.
करा सुरू.
जळगाव निंबायत येथील ग्रामसेवक सुरेशराम बिला शिरोळे यांना वेळोवेळी प्रत्येक याच्या तक्रारी करूनही ते त्याच्यावर काही दखल घेत नाही. इस्टिमेट मागितलं, इस्टिमेट पण देत नाही. आत्तापर्यंत 1 कोटी 40 लाखाचं जेल मिशनचं काम झालेलं आहे काळवाडी याच्यामधून. तिथं पण त्याला इस्टिमेट मागितलं, इस्टिमेट नाही म्हणतो माझ्याकडे. आणि मी आता जे काम चालू आहे पांडुरंगनगरमध्ये ते रस्त्याचं काम चालू झाले, त्यालाही 2-3 वेळा इस्टिमेट मागितलं, ते काम होऊन गेलं. काम बंद पाडलं होतं, ते परस्पर चालू करून त्यांनी पूर्ण केलं. त्याचं इस्टिमेट अजूनपर्यंत मिळालेलं नाही. प्रत्येक कामाचं इस्टिमेट मागितल्यानंतर तो लगेच वेळेवर देऊ शकत नाही, काम पूर्ण झाल्यावर तो इस्टिमेट देतात. ॲडव्हान्स त्याला नाही सांगितलं होता, तर त्यांनी ते ॲडव्हान्स.
आज आम्ही या ठिकाणी राम मंदिरासमोर जे आलोय, हा रस्ता बघून घ्या तुम्ही. हा एक 4 महिन्यापूर्वी झालेला रस्ता आहे हा. आणि हा नागरी सुविधेमध्ये 11 लाखाचा रस्ता आहे. 15 ऑगस्टला जी ग्रामसभा झाली, ग्रामसभेमध्ये आम्ही या रस्त्याविषयी ग्रामसेवकाला विचारणा केली होती की या रस्त्याविषयी आम्हाला माहिती द्या. तर 15 ऑगस्ट नंतर ग्रामसेवक हा गायब झाला, हा आलाच नाही. वारंवार तक्रार करूनही मागच्या जवळजवळ 13 ते 14 दिवसापासून ग्रामसेवक आला नाही. इथल्या नागरिकांच्या भरपूर तक्रार होत्या, समस्या होत्या. आम्ही ग्रामपंचायतला विचारलं, सरपंचांनी मग पत्रव्यवहार केला. पत्रव्यवहार केल्यानंतर मग ग्रामसेवकला कारणे दाखवा नोटीस जारी झालेली.
तर ह्या ग्रामसेवकाच्या काळामध्ये इथे जेवढेही कामं झाले हे आम्हाला संशय की सगळ्या निकृष्ट दर्जाचे कामं झाले. आता हा 4 महिन्यापूर्वीचा रस्ता आहे, आत्ता उचलला बघून घ्या.
ओके.
आपण जर पाहिलं तर 4 महिन्यापूर्वी या रस्त्याचं काम झालेलं आहे, 11 लाखाचं काम झालं. रस्त्यावरती बघा तुम्ही, सगळी खडी उघडी पडली आणि सिमेंट त्याच्यावरती निघून गेलेलं आहे, खड्ड्यामध्ये पाणी साचलेलं दिसत आहे आपल्याला.
पाणी साचले.
तर ह्या कामामध्ये जे जे लोक इन्व्हॉल्व असतील, मग ते कॉन्ट्रॅक्टर असेल, आपला ग्रामसेवक असेल, सरपंच असेल, इंजिनियर असेल, ज्या ज्या लोकांनी हे काम करून याचं पेमेंट काढलेलं आहे त्या सर्व लोकांची आणि या कामाची चौकशी झाली पाहिजे, असं आम्ही आज या ठिकाणी आमच्या आम्ही जळगावकर विधायक समितीमार्फत एक निवेदन देतोय आणि याची आम्हाला न्याय मिळेल. आणि ह्या रस्त्याची जी तक्रार आहे, ग्रामपंचायत सदस्य पण आपल्या बरोबर आहे इथे, यांनी या रस्त्याचं क्वालिटी कंट्रोल मार्फत तपासणी व्हावी आणि कारवाई होईल. या रस्त्याच्या कामाबद्दल पुन्हा एकदा क्वालिटी कंट्रोल मार्फत तपासणी झाली पाहिजे आणि संबंधितावर कारवाई झाली पाहिजे. यासाठी ग्रामपंचायत सदस्य श्री दत्तात्रय पंढरनाथ दुकळे यांनी निवेदन दिलंय, पण तरीही त्यांनी निवेदन देऊनही अजूनही त्याच्यावरती कारवाई झाली नाही, तरी ती लवकरात लवकर व्हावी अशी इथल्या सर्व नागरिकांतर्फे मी मागणी करतो.
करा सुरू.
आज दिनांक 2 सप्टेंबर 1924 रोजी जळगावनी येथील आम्ही जळगावकर विधायक कार्य समिती तसेच जळगाव येथील ज्येष्ठ नागरिक व ग्रामस्थ यांच्या साक्षीने आज जळगावनी ग्रामपंचायत अंतर्गत
नागरिक
नागरी सुविधा निधीमधून कॉन्क्रीट रस्त्याचे कामकाज झाले आहे. सदरचे कामकाज हे ग्रामपंचायत कार्यालय व राम मंदिर पासून तर स्मशानभूमी पर्यंतच्या रोडचं हे सदरचं काम हे अतिशय निकृष्ट दर्जाचं काम झालेलं आहे. 4 महिने पण अजून कामाला पूर्ण झाले नाही, तरी रस्त्यावरील पूर्ण खडी आणि सिमेंट कोट हा पूर्ण निघालेला आहे आणि त्या ठिकाणी खड्डे पडून पाणी ठिकठिकाणी पाणी साचलेलं आहे. सदरचं काम हे अतिशय निकृष्ट दर्जा झालं असल्याने आम्ही सर्व जळगावकर व सर्व ग्रामस्थ विधायक कार्य समिती जळगावनी याचा निषेध करत आहोत. आणि सदर कामाबाबत आम्ही गट विकास अधिकारी पंचायत समिती मालेगाव यांना आम्ही निवेदन देत आहोत. तत्राप यापूर्वी निवेदन दिलं आहे आणि गट विकास अधिकारी साहेब यांनी सदर कामाबाबत याची गांभीर्याने नोंद घ्यावी व संबंधित ठेकेदार श्री गुंजाळ यांना सदरचे काम दिलेले होते, परंतु सदरचे काम हे त्यांनी त्यांचा सब कॉन्ट्रॅक्टर भूषण दाते नामक कोणी व्यक्ती आहे त्यांनी हे सदरचे काम अतिशय निकृष्ट केलेले असल्याने त्या कामाबाबत चौकशी व्हावी आणि ते काम परत त्या संबंधित कॉन्ट्रॅक्टरनी करून द्यावे अशी आम्ही सर्व ग्रामस्थांच्या वतीने आणि आम्ही जळगावकर विधायक कार्य समिती व ज्येष्ठ नागरिक यांच्या वतीने मागणी करत आहोत.
दिलेले आहे.
याबाबत आम्हाला लवकर न्याय न मिळाल्यास आम्ही मुख्य कार्यकारी अधिकारी तसेच जिल्हाधिकारी नाशिक यांना आम्ही निवेदन देऊन उपोषणाला बसू असं आम्ही सर्वांच्या वतीने इथं जाहीर आवाहन करत आहे.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.